पुतळा पडण्याच्या घटनेवरून मुख्यमंत्र्यांनी आज माफी मागितली. काल अजित पवारांनी मागितली होती आणि राज्य विरोधकांनी यावरती राजकारण करू नये असा सल्ला मुख्यमंत्र्यांनी दिला.
अहो, तुम्ही जे कमिशन खातात आहेत, तुम्ही भ्रष्टाचार करतात आहेत, तर त्याला काय म्हणायचं? त्याला राजकारण म्हणायचं की त्याला भ्रष्टाचार म्हणायचं की कमिशनखोर म्हणायचं? महाराजांची प्रतिमा ज्या पद्धतीनं पडली, ज्या पद्धतीनं देशात, राज्यात नव्हे तर देशात नव्हे तर जगामध्ये त्या प्रतिमेच्या बद्दलचं छायाचित्र सगळीकडे गेलेत आणि त्याच्यामुळे महाराजांची नव्हे तर या महाराष्ट्राच्या दैवताचा अपमान तुम्ही केला, तर त्याला माफी मागून काय अर्थ आहे?
माफी मागतायत ना.
त्याला माफीनेही सुटणार नाही. या सरकारमध्ये थोडंसे जनाची नाही तर मनाची असेल तर यांनी सत्ता सोडली पाहिजे. महाराजांचे पुतळे समुद्राच्या काठावर अनेक आहेत, गेटवे ऑफ इंडियावरही आहे, तो तर अनेक वर्षाचा आहे, त्याला का भेग पडत नाही, त्याला काय नाही होत? म्हणजे तुम्ही 8 महिन्यामध्ये तुमचा प्रतिमा त्या ठिकाणी पडते आहे आणि ही जे सगळं आहे ते तुमचं पाप आहे. तुम्हाला जनाची नसेल तर मनाची तरी ठेवा आणि सत्तेतून बाहेर व्हा. माफी मागितल्याने चालणार नाही आणि माफीनं काही तुम्ही जो अवमान झालेला आहे महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या दैवताचा, तो वापस येऊ शकतो तर त्यांना वाटत असेल तर ते ठीक आहे, निर्लज्ज लोक आहेत.